Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
तापी गंगा एक्सप्रेसवर जळगाव रेल्वे स्थानकाजवळ अज्ञात व्यक्तीकडून दगडफेक. हल्ल्यात बी सिक्स कोचच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या. कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांनी सुरक्षा व्यवस्थेवर चिंता व्यक्त केली. सुरतहून छपरा येथे जाणाऱ्या तापी गंगा एक्सप्रेसवर जळगाव येथे स्थानकाजवळ अज्ञात व्यक्तीकडून दगडफेक झाली. तापी गंगा एक्सप्रेस ही प्रयागराज येथील कुंभमेळ्याला जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी एक लोकप्रिय ट्रेन आहे. या हल्ल्यात बी सिक्स कोचच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या. या घटनेनंतर कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांनी सुरक्षा व्यवस्थेवर चिंता व्यक्त केली. रेल्वे स्टेशनवरून निघाल्यानंतर जळगाव रेल्वे स्थानकाच्या काही अंतरावर सुमारे दोन तीन किलोमीटर पुढे गेल्यावर हा हल्ला झाला, ज्यामुळे बी सिक्स कोचच्या खिडक्यांचे नुकसान झाले. एका प्रवाशाने सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ शेअर केलाय. या घटनेनंतर जळगाव रेल्वे पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. घटनेनंतर अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी आणि सुरक्षित प्रवास व्हावा यासाठी मार्गावर अतिरिक्त सुरक्षा उपाययोजना राबविल्या जातील, असे आश्वासन अधिकाऱ्यांनी प्रवाशांना दिले आहे. Panchanaama News, Navapur.